नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सप्टेंबरच्या या तारखेपासून या पात्र नागरिकांना मिळणार मोफत 3 गॅस सिलेंडर, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरवर 300 रुपये अनुदान मिळते. यासोबत आता राज्य सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. त्यांना वर्षभरात 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहा मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे नाव उज्ज्वला योजनेशी जोडलेले असावे, तसेच त्या महिला महाराष्ट्र राज्यात राहत असल्या पाहिजे. केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरवर 300 रुपये अनुदान मिळते. त्याचवेळी महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना वर्षभरात 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांनाच या लाभाचा हक्क मिळेल. तर पहा मित्रांनो, या योजनेतून मिळणारे 3 गॅस सिलेंडर 14.2 किलोचे असतील. हे अनुदान सरकारकडून थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी काही जरुरी कागदपत्रे सादर करावी लागतील. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व गरीब महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळेल अशी अपेक्षा असली तरी योजनेच्या अंतर्गत काही निश्चित अटी व शर्ती लागू असल्याने काही महिलांना हा लाभ मिळणार नाही. ज्या लाभार्थ्यांनी निवडले जातील त्यांच्या स्वतःच्या बँक खात्यात हे अनुदान थेट जमा केले जाईल. तर पहा मित्रांनो, LPG gas सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ झाल्याने अनेक कुटुंबांना त्याचा मोठा आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. या प्रकरणी महिलांना दिलासा देण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने काही महत्त्वाची पावले उचलली आहेत. केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरवर 300 रुपये अनुदान देण्याचे ठरविले आहे. या योजनेमुळे महिलांना LPG सिलेंडरची किंमत फक्त 503 रुपये भरावी लागेल. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनेही महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. त्यांना वर्षभरात 3 LPG cylinder मोफत मिळणार आहे. त्यामुळे महिलांना LPG सिलेंडरवरील आर्थिक ताण कमी होणार आहे. राज्यातील गरीब महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळण्याचा लाभ होणार आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांना मोफत LPG cylinder देण्याची घोषणा केली आहे. या योजनेमुळे गरीब महिलांना आर्थिकदृष्ट्या मोठा फायदा होणार असून त्यांचे सामाजिक व आर्थिक सक्षमीकरण होण्यास मदत होणार आहे. तर पहा मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट्स या चॅनलवर तुम्हाला पाहावयास मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.